अय मुर्लाप्पा एवढ्याला निकाल. च्या मैदानातला टॉपचा विषय म्हणलं तर मुर्लाप्पा.
मोरे सरकार, काय सांगाल, हे मुर्लाप्पा कोण आहेत?
मुर्लाप्पा म्हणजे या ठिकाणी P3 channel आहे आणि त्या चॅनलचं ऑपरेटर आहे.
हा, त्यांना मुर्लाप्पा म्हणतात.
हा, त्यांना मुर्लाप्पा.
काय झालंय, सकाळपासून थोडस तांत्रिक अडचण आली होती इंटरनेटची, जी लाईव्ह पण बऱ्याच वेळा थांबलं आणि त्यानंतर तुम्ही सारखं मुर्लाप्पा मुर्लाप्पा म्हणत होते, तर प्रेक्षकांची इच्छा होती की मुर्लाप्पा कोण आहे?
नाही, मुर्लाप्पा काय झालं, आता बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये तिसरा डोळा या ठिकाणी लायवाल्याकडे पाहिलं जातं आणि जो तिसरा डोळा लायवाला पवन यादव, पवन यादवचे हे या ठिकाणी ऑपरेटर आहेत मुर्लाप्पा, म्हणून त्यांना या ठिकाणी मुर्लाप्पा मी हाक मारतो.
कारण बरीच चर्चा झाली, हे नाव खूप फेमस झालेलं आहे.
नाही, मुर्लाप्पा निकाली पंच, थर्ड अंपायर.
थर्ड अंपायर, बरं, चालतंय, धन्यवाद मोरे सरकार.
धन्यवाद.
आपल्या समवेत आहेत P3 लाईव्हचे जे सर्वे सर्व आहेत पवन यादव यांचे थोरले बंधू आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव काय दादा?
माझं नाव अमोल यादव उर्फ मुरलाप्पा.
मुरलाप्पा. तर बऱ्याच प्रेक्षकांना दादा प्रश्न पडला की मुरलाप्पा कोण आहे आणि काय काय सांगाल मुरलाप्पांच्या विषयी? म्हणजे तुम्हाला एक नाव सुंदर असं नाव मोरे सरकारांनी घेतलेलं आहे तुमचं, काय सांगाल?
माझं नाव ॲक्च्युली टोपण नाव मुरलाप्पा आहे. माझं नाव खरं ओरिजिनल अमोल यादव आहे. तर मला सगळे मुरलाप्पा मुरलाप्पाच म्हणतात.
बर बर दादा, आपलं शिक्षण किती झालंय दादा?
माझं IT.
IT.
हा.
वा, आणि जॉबला पण होता असं समजलं?
जॉबला मी 15 वर्ष पुण्यात होतो.
बरं, किती पॅकेज होतं लास्टला?
मला 70,000 रुपये पॅकेज होतं Per month.
पर मंथ? बरं, आणि मग आता इथं छोट्या भावाला मदत करता?
छोट्या भावाला मदत.
बरं, किती वर्षापासून तुम्ही म्हणजे आता लाईव्हचं काम पाहताय?
मी आता 6 महिने झाले लाईव्हचं काम पाहतो.
मित्रांनो, आपले जे प्रसिद्ध लाईव्ह करणारे P3चे ओनर आहेत पवन यादव यांचे हे थोरले बंधू आहेत आणि बऱ्याच जणांना जाणून घ्यायचं होतं मुर्लाप्पा कोण आहेत, तर हे मुर्लाप्पा म्हणजे आपले पवन दादाचे मोठे बंधू. तर दादा काय सांगाल, नाव पण खूप छान आहे, सगळ्यांना आवडलं नाव हे.
ॲक्च्युली माझ्या मामाने ठेवलेलं नाव.
बर बर
तेच सगळं टोपण नाव, कारण आमच्या गावातले भरपूर जण कॅमेरावाले त्यांनी ते गावात मला सगळे मुरलाप्पा मुरलाप्पाच म्हणतात ते इथं मुरलाप्पा नाव.
दादा, किती किती तास बैठक असते तुमची?
माझी सकाळी 8ला बसलो तर मी संध्याकाळी 6 वाजता
मित्रांनो, तुम्हाला जे प्रक्षेपण अतिशय उत्कृष्टरित्या पाहायला मिळतं ते ह्या दादांमुळे पाहायला मिळतं. आज थोडीशी तांत्रिक अडचण आली, तर काय झालं होतं नक्की सातेवाडीच्या लाईव्हला, काय प्रॉब्लेम आला होता मैदानाच्या?
काय लखनचा खालून सेमी आला पळून, तर पब्लिक खालतून डायरेक्टली वरती आलं पळत. गाडीच्या बाजूला सगळे केबल वगैरे बोर्ड बीड सगळे घेऊन गेले तिकडे. त्यामुळे गाडीतला कम्प्युटर वगैरे सगळा बंद झाला, म्हणजे सगळं लाईटचं सगळं बंद झालं.
म्हणजे वायर काय झालं?
वायर्स वगैरे सगळ्या सगळ्या तुटल्या इथल्या.
बघा मित्रांनो, प्रेक्षकांनो ही काळजी घेत जा. मोठी मैदानं हिंद केसरीची होतात त्यावेळेस खाली ज्या वायरिंग असतं एका साईडला तुम्ही थांबता पाहत, पण खाली लक्ष देत नाही, त्या वायरी पायात गुंततात किंवा गाड्यांच्या चाकाला किंवा एखाद वेळेस जर स्टँड उघडा असेल तर स्टँडला पण गुंतून पुढे जातात, तुटतात आणि त्यामुळे लाईव्ह प्रक्षेपणालाही होतं. तर आयोजकांनी सुद्धा पुढच्या वेळेस काळजी घ्या की लाईव्हच्या गाडीला पूर्णपणे बाहेरच्या साईडने बॅरिकेटिंग करा.
जेणेकरून त्यांना पण त्यांच्या ज्या वायरिंग आहेत त्याला प्रॉब्लेम येणार नाही. तर सकाळी पण प्रॉब्लेम होता, सकाळी कशामुळे प्रॉब्लेम आला?
सकाळी इंटरनेटचा प्रॉब्लेम होता, ढगाळ वातावरणामुळे इंटरनेटचा प्रॉब्लेम होता.
बरं, पण तरी
आपल्याकडे जिओ आणि एअरटेल दोन्ही पण आहे, 1 Gbps 1 Gbps आहे.
प्लॅन आहे दोन्ही.
तरी पण आपल्याला तो प्रॉब्लेम आलेला आहे.
आलेला आहे. पण आज तरी पण उत्कृष्ट असं तुम्ही लाईव्ह दाखवलं आणि नेहमी दाखवत असता, अडचणींवरती मात करून अतिशय सुंदर लाईव्ह करता, त्याबद्दल दादा धन्यवाद. आणि प्रेक्षकांना जाणून घ्यायचं होतं मुर्लाप्पा कोण आहेत, मोरे सरकार बरंच पुकारत होते. बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये सगळ्यांना उत्सुक असतं नवीन काय आहे, तर ते पाहण्याची उत्सुकता असते, तर तुम्ही मुलाखत दिली दादा, खूप खूप धन्यवाद. अतिशय सुंदर काम करता तुम्ही, धन्यवाद.
Thank you.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.